मद्यधुंद रिक्षा चालकाने युनिफॉर्म वर्दीमध्ये असलेल्या वाहतूक पोलिसाला मारहाण केल्याची घटना काल दुपारी उल्हासनगरातील छत्रपती शाहू महाराज उड्डाण पुलाखालील गुलराज टॉवर परिसरात घडली आहे. ही घटना व्हिडिओमध्ये कैद झाली असून मध्यवर्ती पोलिसांनी एका रिक्षा चालकाला ताब्यात घेतले आहे. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास गुलराज टॉवर परिसरात मद्यधुंद रिक्षा चालकाने एका स्कूटीवरील महिलेला धडक दिली. बाजूलाच असलेल्या वाहतूक पोलीस मोहन नारायण पाटील यांनी धाव घेतली. त्यांनी रिक्षा चालकाला विचारणा केली असता राग आलेल्या रिक्षा चालकाने पाटील यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. वॉर्डन आल्यावर आणखी दोन रिक्षा चालक आले आणि त्यांनीही मारहाण केली. काही अंतरावर छावा संघटनेचे निखिल गोळे हे समाजसेवकांसोबत खड्डे बुजवत असताना त्यांनी हे चित्र बघून वाहतूक पोलिसांना वाचवण्याचा व रिक्षा चालकांना दूर करण्याचा प्रयत्न केला. मध्यवर्ती पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन एका रिक्षा चालकाला ताब्यात घेतले असून दोघे फरार झाले आहेत. या घटनेत वाहतूक पोलीस किरकोळ जखमी झाले आहेत.